हायच्या भाऊ बहिणीला भाऊ बहिणीला कारण बघा गेलो कामाला येतच जवळच जवळच काम आहे. गु गु गुजक लागले सकाळ सकाळ बघा. चेपीचं भाऊ बहिणीला चेपी आला तुम्ही काय करते भेंडी भेंडी आता लय होती.
चपात्या झाल्या, आता भेंडी करते. गडबड थंड वाजते मरणाचे भावा बहिणींना काय सुसाने.
कापली भेंडी कापली भेंडी भाऊ बहिणीला.
लसूण सोलते.
ते आहे ते टाकून करते ना शेंगदाणे, त्याला मग शेंगदाणा टाकू नको, शेंगदाणा आपलं तसंच कर.
आता भेंडी शेंगदाणा हे टाकून किती चांगली होते बरं, ते नकोच म्हणतोय टाकायला.
नको.
कसली म्हणतोय गिळगिळीत, खरं भेंडी कसली गिळगिळीत कोणास ठावा.
आधी तू नव्हतं करायची.
हम्म. आता माझ्या तर लक्षात बी नाही राहिलं. कसली करायची पहिले म्हणतोय तसली कर.
बाबा वरून आता यांच्या मध्ये पण आधी पण आहे. भाऊला काय म्हणते या दाखला जग तो तुला चॅप्टर आहे. आता मी काय चॅप्टर कोणा केला कोणाचा काय माहिती. उठ्ठ सुट्टी माझ्या मागं लागता येत नाही. माझं मी जातोय कामाला येतोय कामाला माझं मी माझ्या मागं मागं लागतं ते बघायला. तुमचं तुम्ही तिकडं जख मारत जख मारत तिकडं कुठं काय बी करा की माझा का मध्ये घेत आहे. मग कुठच्या राज्यात मजा आहे का आहे मोकळा माझ्या वाचा जोर कोणाचा. लय इतकं पण नाही लांब काम भाऊ बहीण जवळच काम आहे वाटलंच घरातच. आता बघा लाईट गेली आहे. लाईट कधी काय मग बाबा बाबा बहिणींनो, आता काय वर नाही केली सकाळ सकाळ एवढ्या, कारण की शिमटानं अंगले भरतं म्हणून निवांत आंघोळ आंघोळ करतो कामावरून घरी आलो.
मी बी पितीच्या भावा बहिणीनं लय गार लागायला लागलंय. बघू बाकीचं मग परत ऊन पडल्यावर. याच्या प्यायला मी ती चपातीच्या बरं खायला ते पण नाही खात आता. वायच्या प्यायल्यावर तर तर येईल, तो गारठा अंगातला जाईल.
बाबा मी चपात्या नाही कधी नाही खात, पण मग आता म्हणलं खावी. तर वैजी पण भेटला पाहिजे वैजी. आले बघा लाईट.
सकाळचा तेवढा त्याला बेत बेत पिते भावा बहिणी, तरी भरपूर पिते मी. जाऊ द्या काय व्हायचंय ते बघू द्या.
बाबा बहिणींनो, लाईट असली का नाही एवढं वैताग असतो ना डोक्यात, लय वैताग असतो. सावंत त्याचा डीजे त्याचा बँजो लय वैताग. मग ते गाणं चालू.
ज्याला बोलावं त्याला राग.
हां, आपण पुन्हा बोलत भाऊ.
मला काय म्हणायचं भावा बहिणींनो, आपल्या पुरतात मापातच आता सगळ्याच्यातच आहेत की डीजे आहेत, टेव्या आहे, टेप आहे, रेडिओ आहे, सगळ्याच्यात आहे. नाही असं कुणाच्यातच नाही. मग सगळ्यांनी आपापलं आपल्या पुरतंच ऐकावं, आपल्या पुरतं ठेवावं. इथं कसं आहे, अख्ख्या गावाला आवाज आला पाहिजे.
दाखवा नको आमचं झालं गाणं ते.
अख्ख्या गावाला घुमलं पाहिजे हम्म.
चांगलं पण आहे का? भाऊ जातो कामाला, जवळ काम म्हणून म्हणतं कामाला जाऊ. त्यामुळे आठवड्याचा बाजार आहे. त्याला मग भाऊ बहिणींनो, आज चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. भेंडी करते, चपाती काय जात आहे. आता मी दुपारला जेवायला घरी येणार आहे. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.